मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून एक मोठी चांगली बातमी समोर आली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात RBI कडून कर्जदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्जाच्या हप्त्यांबाबत म्हणजेच EMI बाबत नवीन गाईडलाईन्स जारी केली आहे. यामध्ये कर्जदारांना अनेक प्रकारचा दिलासा देखील देण्यात आला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले की बँका आणि बिगर बँकिंग फायनान्शियल कंपन्यांनी दंडात्मक व्याज हे आपले महसूल वाढवण्याचे साधन बनवले असल्यामुळे कर्जदारांना मोठी अडचण होत होती. या प्रकरणाची दखल घेत भारतीय रिझर्व्ह बँकेने यासाठी सुधारित मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. सोप्या व सरळ भाषेत सांगायचे झाल्यास बँका, गैर बँकिंग वित्तीय कंपन्या, हाऊसिंग फायनान्स कंपन्या कर्ज म्हणजेच लोन न फेडल्यास किंवा कर्ज फेडण्यास उशीर झाल्यास त्यावर मोठे व्याज दंड वसूल करतात. ते देखील कंपाऊंडिंग व्याजासकट वसूल करतात. त्यामुळे कर्जदारांची मोठी अडचण होते. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले की जर एखादा छोटा कर्जदार असेल तर त्यासाठी दंड हा खूपच कमी असावा व बँकांनी कोणत्याही प्रकारची दंड आकारणी आणि सर्व नियम अटीची माहिती ग्राहकांना म्हणजे कर्जदारांना अगोदरच द्यावी. त्यामुळे आता तुम्ही कोणत्याही प्रकारच्या कर्जाचा हप्ता म्हणजे EMI भरत असाल तर तुमच्यासाठी ही दिलासा देणारी व आनंदाची बातमी आहे. RBI भारतीय रिझर्व्ह बँकेने दंडात्मक शुल्क आणि दंडात्मक व्याजासंबंधित नवीन गाईडलाईन्स जारी केली आहे. नवीन आर्थिक वर्षापासून म्हणजेच 1 एप्रिलपासून हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून सर्व बँका आणि NBFC ना एप्रिलपासून नवीन कर्जासाठी नवीन प्रणाली लागू करण्याबाबत सांगितले आहे. त्यामुळे आता कर्जाचा हप्ता चुकवल्यास बँकांकडून वसूल करण्यात येणारे म्हणजेच आकारण्यात येणारे दंडात्मक व्याज बंद करावे लागेल, असे भारतीय रिझर्व्ह बँकेने स्पष्ट सांगितले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयाचा गृह कर्जासारखे मोठे कर्ज घेतलेल्या लोकांना देखील लाभ मिळणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने गेल्या वर्षीच या बाबतीत एक परिपत्रक देखील जारी केले होते.